रविवार 16 जानेवारी रोजी रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे निशुल्क ई-श्रम कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे आयोजन न्यू हनुमान नगर व लक्ष्मीनगर येथे करण्यात आले होते. या शिबिराला जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जवळपास 500 नागरिकांचे ई-श्रम कार्ड तयार करून देण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष पियुष मोरे व संस्थेचे सर्व सदस्य उपस्थित होते.
पियुष गजानन मोरे, रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष. रुद्राक्ष बहुउद्देशीय संस्था ही लक्ष्मीनगरमध्ये गेल्या 10 वर्षापासून कार्यरत आहे व विविध उपक्रम राबवत आहे. काल दिनांक 16/1/2022 रोजी ई श्रम कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन निशुल्क होते. या शिबिराचे आयोजन न्यू हनुमान नगर VMV कॉलेजच्या मागे व तसेच लक्ष्मीनगर नवीन कॉटन मार्केट मागे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जवळपास 500 लोकांचे ई श्रम कार्ड तयार करून देण्यात आले व या शिबिराला जनतेचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि या ई श्रम कार्ड मार्फत ज्याही लोकांचे कार्ड निघाले आहे त्यांना भविष्यात खूप चांगला त्याचा फायदा होईल.
हा, मला फोन आला होता हा, कुठं आहे बा? थांबले पण निघालो चाललो काय आहे कसं काय म्हणे, पार्टी चालू आहे यायची, पार्टी चालू आहे म्हटलं बाई.
Vidarbha news bureau, Amravati.